नमस्कार, स्वागत आहे मराठी ब्लॉगर अश्विनीमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज तुमच्यासाठी मी एक छानसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. I hope हा तुम्हाला व्हिडिओ खूप आवडेल. तर चला मग आज कुठल्या संदर्भात व्हिडिओ घेऊन आलेला आहे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तर मी आज मला आज तुम्हाला एक माझं सिक्रेट सांगायचं आहे. माझं सिक्रेट हे आहे की मला चहा खूप अब खूप प्रमाणात आवडतो. तर माझ्यासारखं भरपूर लोकांना पण चहा खूप आवडतो आणि ते प्रत्येकजण आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे चहा करायचा पण प्रयत्न करतात. वेगवेगळ्या थोडंसं काहीतरी वेगळं करून बघायचं. पण मसाला चहा, सिम्पल चहा, गुळाचा चहा, प्रत्येक असं चहा करून बघा पाहायला करून बघायला बघतात. तर माझ्यासारखंच मी पण एक एक नवीन नवीन करून बघायचा प्रयत्न करत असते. चहा थोडीशी टेस्ट वेगळी यायला पाहिजे, थोडीशी टेस्ट वेगळी यायला पाहिजे. तर चला मग ते त्यातलीच एक स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पू प्लीज आणि माझा व्हिडिओ पूर्ण वॉच करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी हा व्हिडिओ हा चहा कसा बनवला आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही चहा जर बनवला तर हमेशा तुम्ही ह्याच पद्धतीने चहा बनवणार, ही माझी ही माझी खात्री आहे. तर चला आपण बघूयात चहा कसा बनवायचा. जे हॉटेल्समध्ये बनतात सगळ्या त्या थोडंसं त्याच पद्धतीने हॉटेलमध्ये पण चहा बनवतात, कारण टेस्ट खूप वेगळी लागते आपल्याला. प्रत्येक ठिकाणी आपण जर गेलो कुठं प्यायला तर सग प्रत्येक ठिकाणची आपल्याला एक दोन ठिकाणची आपल्याला चव वेगळी लागते आणि आपल्याला असं क्रेविंग होतं की त्याच तिथं जाऊन आपण कधीतरी प्यायला पाहिजे चहा. तर त्याच पद्धतीने मी पण आज तुम्हाला थोडीशी एक स्टेप सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. चला तर आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहू आणि पाहूयात कसा बनवला हा चहा.
यासाठी इथे मी घेतलेली आहे ही आहे दालचिनी, ही लवंग, ही आपलं अद्रक, इलायची इलायची आणि हे मिरे. या इथे मी हा मी मसाला घेतलेला आहे. तुमच्या तुम्हाला जेवढं टेस्ट पाहिजे असेल त्याप्रमाणे मी इथे दोन कप चहा करते, तर त्या हिशोबाने मी इथे घेतलेला आहे. आणि इथे हे घेतलेली आहे चहा पावडर, ही आपण कुठल्याही ब्रँडची वापरू शकतो. तर या इथे मी ब्रँडचं नाव नाही सांगू शकत कारण ते प्रमोशन व्हिडिओ होईल ना त्यासाठी. तर या इथे घेतलेली आहे सुंठ, ही आपल्याला थोडीशीच लागणार आहे पण इथे ठेवलेली आहे. आणि ही आपल्याला घ्यायची आहे तुळशीचे जे असतं ना मंजुळा, मंजुळा घेतलेल्या आहेत. आणि या इथे साखर आणि या इथे मी घेतलेलं आहे फुल क्रीम दूध. तुम्हाला इथे बघू शकताय, तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही वापरू शकतात, फक्त त्याच्यावर फु फुल क्रीम दूध यायला पाहिजे, फुल क्रीमचं दूध असायला पाहिजे. तर इथे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आणि आपल्या इथे स्टीम करायला एक भांडं लागणार आहे, तर इथे मी स्टीम करायला हे भांडं घेतलेलं आहे. तर चला आपण प्रोसेस सुरू करूयात. तर या इथे मी सर्वात अगोदर स्टीम करायला इथे पाणी ठेवून घेते आहे. एक वाटी पाणी असेल ही, या वाटीने फुलपात्रीने, फुलपात्री म्हणतात ना याला, या फुलपात्रीने एक फुलपात्री मी पाणी ठेवलेलं आहे. कमी जास्त पाणी ठेवू शकतो आपण, तसं काही नाही, जेवढी स्टीम लागेल तेवढं छान चहा. तर या इथे आपण झाकून ठेवणार आहोत.
तर या इथे ज्या वेळेसला आपण पाणी स्टीम करायला ठेवलं त्याच वेळेसला आपल्याला दूध पण बॉईल करायला ठेवायचे, कारण जेवढं दूध बॉईल होईल तेवढा आपला चहा टेस्टी होईल. त्यासाठी मी इथे मी लगेच आता दूध पण ठेवून घेणार आहे. तर या इथे मी ह्याच फुलपात्रीने दूध घेते आहे. तर इथे माझं दूध पण बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि या इथे आपल्या इथे पाण्याला उकळी पण आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. गॅस थोडा कमी करूयात आपण. तर या इथे मी ज्या फुलपात्रीनं दूध घेतलं होतं तीच फुलपात्री घेते आहे, किंवा टोप काही पण म्हणू शकताय तुम्ही, आम आम्ही तर फुलपात्रीच म्हणतोय तिथे. तर या इथे हा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. जसे हे मसाला घेतलेला आहे मी, त्यात आपल्याला ॲड करायचा आहे मसाला. सगळ्यात हवं तर चहा पावडर, साखर. मला गोड गोड खायला खूप आवडतं, तर मी साख चहा कधी पण गोडच करते. तर इथे इलायची सगळे ॲड करून घ्यायचे आपल्याला, कारण एवढा खडा मसाला म्हटलं तर हे हे पण तिखट असतं, हे पण तिखट असतं. तर मी इथे दोनच इलायची घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे. इलायची आपल्याला फोडून घ्यायची आहे. आणि इथे इंदुळा, इथे आपल्याला सुंठ पण घ्यायची. इथे मी कट करून घेते सुंठ. तर इथे मी एवढी सुंठ घेतलेली आहे, एक तुकडा. तर या इथे हे सगळं ॲड करून झालेलं आहे आपल्याला. तर या इथे आपल्याला हा कपड्याने असं बांधून घ्यायचं आहे. तर या इथे मी छान असं टाईटली बांधून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता हे स्टीम करायला ठेवून घेऊयात आणि ह्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊयात. छान मस्त दहा ते पंधरा मिनिटाच्या आतचा आपला चहा एकदम हॉटेलसारखा तयार होतो. लगेच स्टीम व्हायला पण तयार होते. स्टीम झालं तर ते लगेच खाली ते वाटीमध्ये जाऊन पडेल. तर तुम्ही बघ, तुम्हाला पुढे लगेच दाखवेल पण मी. आणि या इथे आपलं दूध पण छान उकळतंय.
जसं की आपलं हे सगळं स्टीम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकते ते कपड्यावर पण थोडं रेड रेडसारखं दिसतंय. आपली चहापत्ती छान ज गाळ झालेली आहे, म्हणजे थोड्यापैकी छान शिजलेली आहे. तर या इथे मी आता खोलून बघणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार पण आहे. जसं आपण काळी चाय बनवतो ना त्या प्रकारे खाली जाऊन सगळं जमा होतं घट्टसर असं वेगळंच. तर या इथे तुम्ही बघू शकताय मी पूर्ण थंड झाल्याच्या नंतर इथे मी हे पूर्ण असं पिळून घेते आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा जे पाणी वगैरे आहे ते पण आपल्याला मसाल्यामध्ये ॲड होईल. तर या इथे आपल्याला खाली मिळालेलं आहे जे आपल्याला चहामध्ये ॲड करायचे आहे ते. तर या इथे आपलं दूध पण छान असं बॉ बॉईल झालेलं आहे. तर इथे मी टा बघू शकते टाकल्या टाकल्या लगेच कलर कसं चेंज होईल आणि इतका सुंदर चहा लागतो ना, तर तुम्ही विचार पण करू शकत नाही तेवढा सुंदर चहा लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता लगेच कलर चेंज पण होते. जसं की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला जास्त कडक चाय पाहिजे असेल, कलर पण कडक पाहिजे असेल तर तुम्ही हे मसाला आपण जे केला होता ना ते तुम्ही थोडं दोनच मिनटं, अगदी दोन मिनटं फुल गॅसवरती त्याच आपण पातेल्यात जर ठेवला तर त्याचा फ्लेवर आणखीन, जसं समजा तुम्हाला असं वाटतं की फ्लेवर कमी वाटते आपल्याला, तर दोन मिनटे ते मी ठेवून घेते आहे आणि आपला चहा झालेला आहे रेडी.
चला तर आता मी चहा टेस्ट करून बघते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. थोडंसं पिलेलं आहे कारण म्हणजे ते का मला तर राहवलंच नाही, पटकन पिऊन घेतलं मी. तर चला आता व्हिडिओ राहिला आहे थोडंसं एंड करायचा, तर लगेच तुम्हाला मी पिऊन दाखवते. खूप सुंदर एक एक आपण जे मसाला टाकला होता त्याचे सगळ्यांचे फ्लेवर उतरलेले आहे. नक्की असं तुम्ही चाय पण ट्राय करून पहा. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हाला ख खूपच जास्त आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर धन्यवाद, पुढे भेटूया आपण छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. मस्त खा, स्वस्त राहा.